जागृत नागरीक सेवा संस्थेच्या वतीने ऊसतोड कामगारांना दिली मायेची ऊब, थंडीत उबदार ब्लँकेट वाटप. कोल्हापूर जागृत नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र व राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने वाढत्या थंडीपासून ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांचे संरक्षण व्हावे यासाठी प्रत्यक्ष जागेवर जाऊन उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी समाजातील अन्य घटकांनीही आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून असा दुर्लक्षित असणाऱ्या घटकांना शासनाच्या विविधांगी योजनांचा लाभ मिळवून द्यावा, ऊसतोड कामगारांनी आपल्या लेकराचं आभाळ होणार नाही याची काळजी घ्यावी. आज ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांना उबदार ब्लँकेट्स देऊन केलेली मदत प्रेरणादायी आहे, असे मत संस्थापक अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केले. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन जागृत नागरिक सेवा संस्था यांच्या संयुक्त सहयोगाने कनेरीवाडी येथे ऊसतोडीसाठी आलेल्या ऊसतोड कामगारांना ब्लँकेटसह वाटप करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात सुरेश केसरकर, मोहन सातपुते, संभाजी थोरात, भगवान माने, अनिल अनिता काळे, प्रतीक्षा जाधव, संजय ससाने, सुभाष पाटील, विजय आरेकर, रघुनाथ मुधा मधाळे, सर्जेराव हळदकर, लालासो गायकवाड, सुरेश पवार, सत्ताप्पा सुथार, दिनकर अडसूळ, प्रवीण भिके, प्रल्हाद कांबळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, प्रदीप आवळे, हरिओम गागडे यांच्यासह कामगार कर्मचारी आदी उपस्थित होते.